बोलो भारत माता की, भारत माता की. आजच्या मंचावर उपस्थित असलेले या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, या राज्याचे मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, आपले माजी खासदार परमपूज्य जय सिद्धेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि आजच्या या ज्यांच्या प्रचारार्थ आपल्या देशाचे, आपल्या सगळ्यांचे आवडते पंतप्रधान इथं येणार आहेत आदरणीय नरेंद्रजी मोदी, ते आजचे उमेदवार आपल्या सोलापूर लोकसभेचे रामभाऊ सा-, सातपुतेजी, उपस्थित असलेले मंचावरचे सगळे आदरणीय आमदार, खासदार.